अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भक्तांनो, मानवी शरीरात हृदय हे सगळ्यात अंचारत असतं. माणसं अंधाराला घाबरतात. माऊली म्हणतात, मन संपूर्ण निशंक करणे म्हणजे डोळस होणं. मन स्वच्छ करून घेण्याचा अधिकार कोणालाही हिरावून घेता येणार नाही. ज्याचा तोच त्या पवित्र कार्याचा आड येतो. आजही सामान्य माणसांच्या बाबतीत काय घडतं? मनावर होणाऱ्या प्रचंड आघातापायी वेगवेगळ्या शारीरिक व्याधी होतात. इलाज व्याधीवर केला जातो, त्यांच्या उगमस्थानावर नाही. माऊली म्हणतात, आपण हा जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठी नाही. आपल्या दुसऱ्यांकडूनच अपेक्षा असतात असे नाही, आपल्या स्वतःकडूनही अपेक्षा असतात, त्या पूर्ण होत नाहीत. उरतात फक्त जळणाऱ्या व्यथा. माझ्या मते हा जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाहीच, तो आहे परतफेडीची. लक्षात असू द्या, इथंच कष्ट आहेत. स्वतःकडे पाहणं सर्वात अवघड. ह्याचं कारण त्या पाहण्यात काही लप लपत नाही. दुसरा माणूस वेगवेगळी रूपं धारण करून स्वतःसमोर प्रकट होत असतो. तो आपले अवगुण झाकून ठेवण्यात यशस्वी झाल्याशिवाय तो तुमचा मित्रच होऊ शकणार नाही. जेव्हा दोन व्यक्ती तेव्हा परमेश्वरानं त्यांना खुशीत घेतलं असतं. कितीही म्हटलं की मनातल्या सगळ्या गोष्टी सांगायच्या तरी सांगता येत नाहीत. कारण मनाच्या कमकुवतपणापायी निर्माण झालेले दुःख कुठलं आणि उभं राहिलेलं कुठलं हे जोवर ठरविता येत नाही तोपर्यंत नाही बोलता येत. आणि शेवटी आपलं मन मरायचं असतं. आपल्याविरुद्ध तक्रार घेऊन ते कुठं जात नाही, कुठंही बोलू शकत नाही. सो स्वामी भक्तांनो, जर तुमचा माऊलींवर विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. देव काही जगात येऊन कोणाला सांगत बसत नाही, तो काही बोलतच नाही. तेव्हा देवाची भीती काही नाही. जी काही भीती आहे ती माणसांची माणसाला. माणूसच माणसाला केव्हा तरी पकडतो. माणसाला चुकवलं म्हणजे झालं. मी आस्तिक आहे की नास्तिक ह्याचा मी कधी शोध घेतला नाही. मी श्रद्धावंत मात्र जरूर आहे. सौंदर्य, संगीत, सुगंध, साहित्य या सर्वांसाठी मी आपले पुण्य पापपुण्यानी नीली अनिनीलीचे इतकेच नव्हे तर माणुसकीचे आणि अमानुषतेचे संकेत फार वैयक्तिक असतात. माऊली म्हणतात, आयुष्याचं पुस्तक वाचणारा माणूस ओळखायचा कसा? कधी तर तो माणूस अर्थपूर्ण हसतो तेव्हा ओळखायचा. मी अडाणी माणूस आहे यासारख्या वाक्यातून अशा माणसांची विद्वत्ता बाहेर पडते. नम्रतेचा पोशाख घालून चातुर्य जेव्हा प्रकट व्हायला लागतं तेव्हा या माणसांची युनिव्हर्सिटी शोधायची नसते. एक मानसशास्त्रीय सत्य ऐका. खूप गोड बोलणारी, अतिनम्रता दाखवणारी, पाया पडणारी, अतिस्तुती करणारी, अति आदर सत्कार करणारी माणसं अत्यंत धोकादायक, दांभिक, आतल्या गाठीची, लबाड, बेरकी, संधीसाधू व विश्वासघाती असतात. तुमच्या खांद्यावर हात ठेवून तुम्हालाच खांदा देण्याचे षडयंत्र ते रचत असतात. याउलट जी माणसं तोंडावर रागाने, कडवट, टीकात्मक, जहरी, फटकळ पण स्पष्ट बोलतात त्यांचं अंतर्मन वरच्या प्रकृतीपेक्षा नक्कीच चांगलं असतं. विश्वासघात करणं, फसवणं हे त्यांच्या मनात नसतं. ती खरंच मनमोकळी व विश्वासू असतात. म्हणून जीवनात आपण बाकी काही शिकू अथवा न शिकू, पण माणसं वाचायला नक्कीच शिकलं पाहिजे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, प्रत्येक छोट्या मोठ्या घटना घडतात. पुरत्यातल्या ओंडक्यासारखी माणसं त्यात वाहून जातात. घडायचं ते घडून जातं, पण तरीही पर्याय असताच ठाकलेला. तडफडण्याचे, हसण्याचे, रडण्याचे, हरण्याचे, जिंकण्याचे, क्षमेचे, सुडाचे, स्वीकारोक्तीचे, तुकण्याचे, साक्षीत्वाचे. त्याला एकच निवडता येणारा असतो आणि निवडावा तर लागणारच असतो. पर्यवसान ठाऊक नसताना अंधारात घ्यावी लागणारी उडी माणसाच्या आयुष्यात नियत आहे ती हे. यालाच आपण स्वातंत्र्य म्हणतो. जाणीवतेचा लख्ख उजेड नाही आणि नेणिवेचा गच्च अंधार नाही. अशा तिन्ही सांजेला अंधुक प्रकाशातल्या जुलमी रानात सांडाव्या लागणाऱ्या या आंधळ्याच्या गायी, त्यांना म्हणे देव राखतो आणि आंधळा तो तर फक्त या भोळ्या विश्वासाची बासरी वाजवत राहतो. माऊली म्हणतात, वेळ पुरत नसला की तो आपला सर्वात जवळचा मित्र असतो. मध्ये लुडबुड करीत नाही. आपण त्याला वापरतो पण तो स्वतःचं अस्तित्वही प्रकट करीत नाही. आपण वेळ जेव्हा उरतो तेव्हा त्याच्यासारखा वैरी नाही. तो तुम्हाला उद्ध्वस्त करतो. असे मोकळे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. ते क्षण मोकळे म्हणायचे, पण ते क्षण भकास असतात. कितीतरी गोष्ट स्वतःसाठी कमी आणि मिरवण्यासाठी जास्त. माऊली म्हणतात, प्रश्नापासून नेहमीच पळता येत नाही. कधी ना कधी ते पळणाऱ्याला गाठतातच. पळवाटा मुक्कामाला पोहोचवत नाहीत, मुक्कामाला पोहोचवतात ते सरळ रस्तेच असतात.
नाही म्हणण्यात मोठा आनंद असतो. नकार दिला म्हणजे अस्तित्वाला अर्थ येते. माऊली म्हणतात, कितीही राग आला असेल, कितीही कंटाळा आला असेल, कितीही झोप आली असेल, तरीही आपण एका कोणत्याही कृतीमागे कपट नसेल तर तो गुन्हा नाही. तुम्हाला छळणं हा एखाद्याचा हेतू आहे, पण तुमचं काडीचं नुकसान झालं नाही तरी त्याला बरबाद करा. तुमचे भरभरून न येणारं, आयुष्यातून उठवणारं एखादं कृत्य दुसऱ्या माणसांकडून झालं, पण तसं व्हावं हा त्याचा हेतू नव्हता, उद्दिष्ट नव्हतं ह्याची खात्री पटली तर त्याला क्षमा करून टाकावं. जो काळ असा होता, आम्ही अगदी फार्मात होतो. खोकण्यात सुद्धा मजा होती. आम्ही खोकायचं, कोणी बघायचं, त्यात एवढा चार्क होता. आता मात्र जमत नाही. खोकून खोकून जीव जातो, तरी कोणी बघत नाही. खोकला काही थांबत नाही, कारण आम्ही वृद्ध झालोत. लक्षात असू द्या, संपत्तीपेक्षा शरीराचे संरक्षण जास्त केले पाहिजे, कारण शरीर बिघडल्यानंतर पैशानेही त्याचे संरक्षण होत नाही. मनासारखी गोष्ट होण्यातच मनाचं समाधान होत नाही. काहीतरी वाईट घडणार असं मनात आलं की बुद्धी काम करायला लागते. नि निर्बुद्धी माणसाला सुद्धा स्वतःच्या बुद्धीचा गर्व असतो. ज्याच्या कवतीप्रमाणे तो जो बुद्धी चालवतो, दृष्ट दृष्ट म्हणणारा आणखीन दुष्ट होतो. लबाड माणूस जास्त लबाडीचं कारस्थान रचायला लागतो, तर सरळ स्वभावाची माणसं जास्त प्रखर, अधिक स्पष्टवक्ती, अधिक परखड बनतात. ज्याच्याबद्दल माऊली म्हणतात, समुद्राची ताकद टिवटिवीला समजत नाही, आकाशाची व्याप्ती गरुडाला समजत नाही, सुगंधाचं कोंड फुलाला उमलत नाही. एवढासा तू, त्याहूनही एवढासा मी, मला जीवनाचा अर्थ कसला? आणि त्यापेक्षाही संभोगाचा अर्थ लावायचा असतो हे तुला कोणी सांगितले? पाणी म्हणजे एच टू ओ. इथंच सगळे थांबलेले आहेत. मूर्ख म्हणून नव्हे तर जाणकार म्हणून थांबले आहेत. पृथक्करण पाण्याचं करायचं असतं, तहानेचं नाही, ते त्यांना समजलं म्हणून. कोणता आनंद क्षणजीवी नाही. दोन इंच लांबीच्या जिभेवर पदार्थ असतो, तोवर चव खाली उतरली की घास. सुगंधाचं नातं नकाशाशी. घशातून आत गेल्यावर ती फक्त हवा. खरं तर सगळ्या पंचेंद्रियांचं नातं रसिकतेशी नसून तृप्तीशी असतं. तो क्षण संपला की रसिकता संपली. इतर अनेक गरजांप्रमाणे तृप्ती जी एक गरज आहे. जो गरज आहे त्याला व्यवहार सांभाळावा लागतो. व्यवहार नेहमी साधतोच असं नाही, तो सत्यासारखा कडू असतो. ज्या मनात रसिकता असते त्याच मनात कटुता निर्माण होते. साध्य एकच वर्तमानकाळ सांभाळत असते. शांत होणं किंवा शांत असणं हा मनाचा मुळाचाच धर्म नसेल तर कोणत्याही बाह्य उपाय क्षणिकच असतो. देवाची या द्वारी उभा क्षणभरी म्हटले ते कशासाठी? तो एक क्षण नको वाटणारं आयुष्य आणि नशिबाने सहवासात लादलेल्या माणसांना सांभाळण्याचं सामर्थ्य देतो. देवासमोर उभं राहून तुम्ही काय वा मागता त्यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच एक उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक मनाचं बालपण आणि दुसरं अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. नियती एक ठराविक कालखंडात माणसाला हवं ते सगळं देते. बँकेच्या भाषेत त्याला ओव्हरड्राफ्ट म्हणतात. पण तिनं रिकव्हरी करायला सुरुवात केली तर तो हिशोब झेपत नाही. तेव्हाच खरं तर आपले किती ओव्हरड्राफ्ट्स काढलेत हे माणसालाच कळतं. एकदा मन विटलं की कोणतेच अधिकार मागावेसे वाटत नाहीत. जवळच्या माणसांबद्दल असं झालं की स्वाभिमानाचे फणा प्रथम त्यांच्यावरच उभारावा असं वाटतं. जेवढी एक व्यक्ती वगळून मग कोणासमोरही लाचार होताना काही वाटत नाही. स्वामी भक्तांनो, जगात सर्वच आहेत. परिचयाच्या माणसांच्या बाबतीत काही घडलं की आपण म्हणतो, इतर सगळे सोडून ह्याच माणसाच्या वाट्याला हे का? पण असा प्रश्न जेव्हा नियतीला विचारतो तेव्हा नियतीने इतरांची अडवणूक कुठे केली आहे हे माहितीच नसतं. स्वतःच्या यातनामय आयुष्यक्रमाची आणि भावनात्मक ताणतणावाची तितकाच लहरीवर दुसऱ्या कोणाला तरी जाणीव आहे आणि ती व्यक्तीही तेवढीच बेचैन आहे एवढंच आधाराची संवेदनक्षम गरज असते. कोणत्याही कृतीमागे कपट नसेल तर तो गुन्हा नाही. तुम्हाला छळणं हा एखाद्याचा हेतू आहे, पण तुमचं काडीचं नुकसान झालं नाही तरी त्याला बरबाद करा. तुमचं भरून न येणारं आयुष्यातून उठवणारं एखादं कृत्य दुसऱ्या माणसांकडून झालं. पण भक्तांनो, तसं व्हावं हा त्याचा हेतू नव्हता, उद्दिष्ट नव्हतं याची खात्री पटली तर त्याला क्षमा करून टाका. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, पैसा, सत्ता, प्रतिष्ठा यांपेक्षाही सर्वात मोठी ताकद आहे ती म्हणजे आपल्या मनाची शक्ती. मन थाऱ्यावर नसेल तर अन्य गोष्ट कोणतीच गोष्ट काहीच कामाची नाही. आपल्या जीवनाचा ताबा आपल्या हातात असणे हीच सर्वात मोठी पॉवर आहे.
आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्याची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांनी करायची ज्यांना ज्यांचा मुखवटा नकलीच आहे. रागाने केलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतका पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघतच राहू. आयुष्याची संध्याकाळ मावळत्या सूर्याला बघत हीच हात. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, अजूनही एखाद्या कधीतरी ठेवलेली जखम आयुष्यभर पुरे माणसाला तोपर्यंत चालणं अगदी बिनधास्त असतं, पण एकदा का ती ठेच बसली तर मग साध्या सरळ वाटेवरून ही विश्वास उठतो माणसाचा. दुसऱ्याच्या अनुभवानं मिळालेली दृष्टी आणि स्वतःला ठेच बसल्यानंतरचं आलेलं शहाणपण यात जमीन आसमानचा फरकच असतो. जगण्याची काही तत्वे ऐका. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका, पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दृष्टीनेच घ्या. अनेक वेळा स्वतःच्या हाताने स्वतःसाठी दुःख निवडावं लागतं. अनेक वेळा मन मारून जगावं लागतं, हक्काचं सोडून द्यावं लागतं. जे आवडत नाही ते आवडीने स्वीकारावं लागतं. नेहमी नाही होत गोष्टी मनासारख्या, मनाविरुद्ध गोष्टींशीही जुळवून घ्यावं लागतं. खूप प्रयत्न करूनही कुठेतरी कमी पडत जात असतो. जिंकण्याचा एक पाऊल दूर हरत असतो. जरी स्वप्न पुरी करायची म्हटली तर आपली माणसं दुरावत असतात. माणसं जपत गेलो तर स्वप्न स्वतः तोडावी लागतात. कुठेतरी जिंकत जाताना कुठेतरी हरत जातो. काही कमवत असताना काहीतरी गमावत जातो. हे आयुष्य आहे भक्ता, इथे आपण जगतो कमी आणि लढण्यात जास्त जातो. माऊली म्हणतात, प्रत्येक माणसाच्या जीवनातली संघर्षाची एक कथा असते, ती त्याला तळमळीने कोणाला तरी सांगायची असते. कधी ती शारीरिक कष्टाची तर कधी मानसिक धैर्याची असते, कधी आलेल्या पैशाच्या अडचणीची तर कधी विनाकारण आपल्या पाठीशी लागलेल्या संकटाचीच असते. हे सगळं ऐकायला आणि सहानुभूतीने दाखवायला कोणी मिळणं हे नशीबच. नाहीतर ही सगळी कथा आणि त्यामागची व्यथा ऐकायला त्याला देव हा एकच पर्याय दिसतो. म्हणून तो मंदिरात जातो. कोण मंदिरात जातो? ते सही सलामत सगळ्या संकटातून बाहेर पडल्याबद्दल देवाचे आभार मानायला. कोणाला त्याने केलेल्या कष्टाबद्दल बोलायला सांगितलं तर समोरच्याला कंटाळा येईल एवढं बोलेल, पण ते कंटाळवाणं असलं तरी खरं असतं. प्रत्येकाची कथा आणि व्यथा हा वेगवेगळ्याच असतात. स्वामी भक्तांनो, सगळे म्हणतात आयुष्य एकदाच मिळतं, ते भरभरून जगायचं असतं, पण सुखात कधी करायची याचंच उत्तर सापडत नसतं. बालपणात अक्कल नसते, तरुणपणात जाणीव नसते, मात्र आयुष्याच्या अर्ध्यावरती आयुष्याची किंमत कळते. म्हटलं चला सुरुवात करू स्वतःसाठी जरा जगून बघू, पण कर्तव्याच्या लोंढ्यापुढे नंदीबैल हा लागतो झुलू. आता संपेल, मग संपेल, जबाबदारीचं ओझं हटेल, उडण्यासाठी माझं आभाळ मी स्वतःच तयार करीन. दिवस असेच सरत राहतात, वृद्धत्वाकडे झुकत राहतात, बकेट लिस्टा वाढतात, वाढता पाहिल्या इच्छा घुसूर होतात. डोळ्यासमोर निख्ख आकाश, हृदयामध्ये सागर, कल्लोळ चिंतेवरती पहुडल्यावर आयुष्याचा संपतो हिशोब घेऊन काही चालू नव्हतो, मग काहीच उरलं नाही इथलं. सचित इथेच संपतं आणि शून्यमधून शून्य गेलं असंच होतं. लक्षात असू द्या. केला मी प्रयत्न, केला मी प्रयत्न सर्वांनी मन जपण्याचा, पण मलाही मन आहे हे कोणाला कळले नाही. केला मी प्रयत्न सर्वांना सुखी ठेवण्याचा, पण मी खरंच सुखी आहे हे कोणाला जाणलेच नाही. माऊली म्हणतात, यात वेगळं काय असतं? माणुसकीनं जिणं, सगळ्यांच्याच दुःखात थोडं सामील होणं, प्रत्येकाच्या आनंदात आनंदाने सहभागी होणं, इतरांच्या विचारांशी आपले विचार जुळवणं, परोपकाराच्या कृतीतून जीवन सार्थ करणं, अहंकाराच्या पुढ्यात नम्रतेने मात करणं, तत्व माझी माझी न करता पंचतत्वांना आठवणं. कितीही जगलास राजा तरी सोपं नाही देहाला कृतार्थ करणं. खूप जन्मानंतर असतो हा नरदेह प्राप्त होणं. देह गणपतीचा, तो मातीचा, त्यात अटळ आहे विसर्जन होणं. या जगात देव बनणं सोपं, पण कठीण आहे ते माणूस होणं. लक्षात असू द्या, सुखादुःखाने विणलेली प्रत्येकाची एक कहाणी असते. कधी गोड तर कधी कडू आठवणींनी शिदोरी असते. सुख हसण्याच्या रूपात तर दुःख अश्रूच्या रूपात वाहते. पहिल्यांदा केलेल्या गोष्टीचे स्मरण असते, दुसऱ्यांशी पाहून केलेले अनुकरण असते. आठवण्यासारखे बरेच असते आणि विसरण्यासारखे काहीच नसते. आयुष्याच्या लघुपटावर आपणच जिंकलेले असतो, कारण छान जगण्याइतपत तरी आपण शिकलेलोच असतो. प्रत्येक गोष्टीचा एक शेवट असतोच. आपला आवडो किंवा न आवडो, सुरू होताच तिचा अंतही ठरलेला असतो. पण हे लक्षात घ्यायला इतका वेळ का लागतो? प्रत्येक प्रवासाची सुरुवात पाठीवर एक ओझंचं गाठोडं घेऊन होतं. एक नवा शोध, नवी माणसं, नवी नाती, गुंत्यात न गुंतता निर्लेप राहून शेवट गोड करण्याची अटळ धडपड. माऊली म्हणतात, शेवटी कोणीच कोणाचं नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीता हरणाच्या वेळी कोणी नव्हते. द्रौपदीचे पाच रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे कोणी नव्हते. राजा दशरथाला चार पुत्र असूनही अंत समयाला जवळ कोणी नव्हते. लंकाधीश रावण जवळ सर्व काही होते, मरताना जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कोणी नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनांचा भागीदार कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, पण चक्रव्यूहातून काढणारे कोणी नव्हते. या जगात आपला कोणीच नाही. आपले कर्म चांगले ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचेच आहेत. माऊली म्हणतात, माणसाच्या आयुष्यातील सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्या वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. एका क कवीने मृत्यूवर किती सुंदर लिहिले, आयुष्यात दोन मिनिटं कोणी माझ्याजवळ बसले नाही आणि आज सगळे माझ्याजवळ येऊन बसत आहेत. काही गिफ्ट तर नाही मिळालं आजपर्यंत, पण फुलंच फुलं दिली जात आहेत. तरसलो होतो मी कोण्या एका हातासाठी आणि आज खांद्यावर खांदे दिले जात आहेत. दोन पावलं सोबत चालायला तयार नव्हतं कोणी आणि आज गर्दी अजून असून सोबत चालत आहेत. आज समजलं की मृत्यू किती सुंदर असतो, मित्र उगाच आयुष्य जगत राहत होतो. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.